निमेश विक्रांत झेल सुटणार नाही, फलंदाज बाद. खंडू पहा आकड्यांचा खेळ कसा आहे. गुणघे विरोधात सामना झाला होता पहिला, धामोते पंधरा चेंडूंमध्ये बारा पाहिजे होत्या. हा सामना असा आहे बारा चेंडूंमध्ये पंधरा पाहिजेत. आता अकरा चेंडूंमध्ये विजयासाठी पंधराची गरज. पहिल्याच बॉलवरती निमेश मोहितेने विकेट घेतले. नवीन फलंदाज मैदानात दाखल झालाय तो खंडू. सर्व क्रीडा रसिकांचं स्वागत. जे दर्दी अजूनही या मैदानात उपस्थित आहेत त्या दर्दी क्रिकेट रसिकांचं आम्ही स्वागत करतोय. फक्त रात्रीचे साडे अकरा वाजले, तुमचं स्वागत आहे. अकरा चेंडू विजयासाठी पंधराची गरज. निमेश समोर खंडू. बीड की गुणघे. Top edge, top edge, short fine लेगला back to back दोन धक्के दिले निमेश मोहितेने. प्रणयने झेल घेतलाय. घेतल्यात ऑन हॅट्रिक तो आता असेल. बारा चेंडू विजयासाठी पंधरा पाहिजे होते. आता इक्वेशन दहा चेंडू विजयासाठी पंधरा पाहिजेत. रवी फुलावरे मैदानात दाखल झालाय. आणखी एक लेफ्ट हँडेड बॅटर. मार्केवाडी संघ अगदी जवळून हा सामना पाहतायत. कोण येणार त्यांच्या विरोधात? माजी पंचायत समिती सदस्य चषक आदरणीय सुनीलजी गोडविंदे साहेब. पाहूया ऑन हॅट्रिक येतो निमेश, घेईल का विकेट हॅट्रिक? हो, वेगवान चेंडू बीट करतोय बॅटरला. आणखी एक निर्धाव. कमालीची गोलंदाजी, बॉलिंग अटॅक खतरनाक आहे गुणगे टीमचा आणि निमेशने दाखवून दिलंय.
Form is a temporary, class is a permanent. भले माझ्या गोलंदाजीचं स्थान माझ्याच घरातील एखाद्या शिलेदाराने घेतला असेल, परंतु ते तो दमखम अजूनही माझ्यात आहे आणि तो सिद्ध करत असताना मैदानात NIMESH MOHITE. वेगवान चेंडू, वाईड यॉर्कर, बॅटची कडा आणि ते फलंदाज होईल बाद. चार चेंडू निर्धाव टाकलेत पुन्हा एकदा NIMESH मोहितेने. बाबू धुरीने षटकार मारल्यानंतर चार चेंडू निर्धावच गेले. खरं तर हातातना लास्ट बॉलवरती चार आल्या त्या नशिबाच्याच होत्या. जिथे सिंगल डबल चालू ठेवल्या असत्या तर त्या आणखी तीस बत्तीस झाल्या असत्या. खरं तर ही गोष्ट आणखी व्यवस्थितरित्या बीड संघाने घेतली असती तर आतापर्यंतची सिच्युएशन वेगळी असती. पहा, मागच्या चार चेंडूंवरती एकही धाव नाहीये. सूरज आला नवीन फलंदाज, पंधराची गरज. पुन्हा एकदा हा वेगवान चेंडू, I think हा देखील चेंडू गेला विकेट किपरच्या हातामध्ये यष्टांवरून. पाच चेंडू निर्धाव टाकलेत. काय कमालीची गोलंदाजी, कमालीची गोलंदाजी. बारा चेंडू पंधराची गरज होती. पहिल्या ओव्हरमध्ये जेव्हा धावा आल्या, तीन चौकार आले होते, तब्बल तेरा धावा आल्या होत्या. असं वाटलं हा सामना खुला झालाय, अठरा बॉल बावीस पाहिजेत, परंतु हा सामना आता बनवला NIMESH मोहितेने. पाच चेंडू निर्धाव टाकले, दोन विकेट घेतल्यात. येईल का मेडन ओव्हर? या चषकातील मेडन ओव्हर निमेश कडून. आणि ते पंचांकडे अपील, it's plum. तीन विकेट प्लस मेडन ओव्हर टाकले. मोहितेंची वेगवान परंपरा, चार विकेट घेत मेडन ओव्हर टाकले ती NIMESH मोहितेने.